मिरज रोडवरील विजयनगर चौक येथे भरधाव दुचाकीस्वाराने मोटरसायकलला पाठीमागून जोरात धडक दिली आणि या अपघातात मोटरसायकलवरून तरुण गंभीर जखमी झाला आहे आणि सदरचा अपघात हा शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी सकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी संदीप गोविंद पाटील वय वर्ष 41 राहणार कौलापूर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की संदीप पाटील हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कौलापूर गावामध्ये राहतात. शनिवारी सकाळी संदीप पाटील हे मिरजेतील चंदनवाडी येथे निघालेले होते. विजयनगरजवळ त्यांची दुचाकी सकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास आली आणि यावेळी पाठीमागून आलेल्या अज्ञात दुचाकीस्वाराने त्यांची मोटारसायकलला जोराची धडक दिली आणि या अपघातात संदीप पाटील यांच्या डोक्याला, खांद्याला, हाताला, पायाला मार लागून गंभीर जखमी झाले आहेत. आणि अपघातानंतर दुचाकीस्वाराने न थांबता तेथून तो निघून गेला आणि यानंतर जखमी पाटील यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी पाटील यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दुचाकीस्वाराविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.